मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर शोधणारे माणसं हे हुशार असतात आणि आपल्या व्यवसायामध्ये आपल्या ग्राहकांना कुठलाच प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी काम करणारे माणसं हे बुद्धिमान असतात. आणि याच पद्धतीने आपल्या व्यवसायामध्ये काम करणारे आपल्यासोबत युवा उद्योजक विजय पटारे सर आहेत आणि ते गेल्या अनेक दिवसापासून आपला व्यवसाय यशस्वीपणे करत आहेत आणि ते एक नवीनच व्यवसाय करतात आणि त्यांच्या व्यवसायाची माहिती घेण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे आलेलो आहोत. तर पटारे सर, स्वागत आहे तुमचं Tech San Marathi या चॅनलमध्ये. तर सर्वात अगोदर हे सांगा की आपण जो व्यवसाय करताय तो किती दिवसापासून करताय?
नमस्कार, मी विजय गेना पठाडे, राहणार कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. मी व्यवसाय करतोय 1.5 वर्षापासून.
आता सध्या तुम्ही किती ग्राहकांना आपली सर्व्हिस दिलेली
कामं तसे भरपूर झालेले आहेत, पण एक साधारण 100-150 साईड केलेले आहेत मी आता 1.5 वर्षामध्ये.
आणि एकूण तुमचे समाधानी कस्टमर किती आहेत?
तसं पाहिलं तर सगळेच समाधानी आहेत.
तुम्हाला कसं काय सुचलं की हा एक नवीनच व्यवसाय आहे आणि नवीन व्यवसाय आपण करायला पाहिजे?
मी बऱ्याच दिवसापासून नवीन व्यवसायाच्या शोधामध्ये होतो. शोधत असताना असा आम्हाला एक व्यवसाय सुचला जो कस्टमरच्या खूप फायद्याचा आहे. हो, ते प्रोडक्ट कस्टमरच्या खूप फायद्याचे आहे, त्यामुळं मी हा व्यवसाय निवडला. काळाची गरज वाटली की नवीन व्यवसाय आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे इतर धंद्यामध्ये किती कॉम्पिटिशन आहे. हे थोडंसं नवीन वाटलं, वेगळं वाटलं म्हणून केलं तर चांगलं चाललंय.
कस्टमरला कसं काय ह्याचा फायदा होतो? म्हणजे
हे बघा, हे फायद्याबरोबरच ह्या प्रोडक्टला लाईफ भरपूर आहे सर. कंपनी जर 15 आणि 20 वर्षाची वॉरंटी देत असेल तर त्या वस्तूला 100% लाईफ असणार. जर कुठल्या आज मार्केटमध्ये कुठल्या वस्तूला गॅरंटी 20 वर्षाची वॉरंटी आहे मला सांगा?
कुठल्याच नाही ना, एवढं कुठल्याच ह्याला नाही नाही म्हणजे
हो हो, तुम्ही अगदी 2 कोटीची गाडी घेतली तरी 20 वर्षाची वॉरंटी येत नाही.
नाही नाही म्हणजे कंपनी चांगली ह्याची वॉरंटी देते.
हा, मग हा फरक आहे. हो,
म्हणजे कस्टमरला 20 वर्ष एकदा बसवल्यानंतर त्याकडे बघण्याची आवश्यकताच नाही.
आवश्यकता नाही.
आता तुम्ही जसा व्यवसाय करताय तसाच व्यवसाय समजा एका व्यक्तीला Maharashtra मध्ये चालू करायचा म्हणल्यावर तो कसं काय चालू करू शकतो?
तो ज्या जिल्ह्यामधला असेल त्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक डिस्ट्रीब्युटर दिलेला आहे.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये
हो, तर तो ज्या जिल्ह्यामधून असेल तर त्या जिल्ह्याच्या डिस्ट्रीब्युटरशी कॉन्टॅक्ट करून ज्या तालुक्याची डीलरशिप हवी आहे त्या तालुक्याची डीलरशिप घेऊ शकता.
मग ती डिस्ट्रीब्युटर कडून घ्यावी लागणार.
हो,
त्यांना मग गुंतवणूक किती करावी लागणार?
5 ते 8 लाखापर्यंत गुंतवणूक आहे टोटल.
म्हणजे शोरूमचा वगैरे पूर्णपणे त्याच्यातच खर्च आला.
हो हो, खर्च आला.
मग जागा वगैरे किती लागेल?
800 स्क्वेअर फूटचं शोरूम असायला हवं, कंपनीचा रोल आहे, आणि 1200 स्क्वेअर फूटचं गोडाऊन असायला पाहिजे.
समजा मग असा व्यवसाय एखाद्याने चालू केला तर त्याच्यामध्ये त्यांची कमाई किती होणार आहे?
कामावरती डिपेंड आहे, पण मिनिमम साधारण 50,000 ते लाखभर रुपये कमाई व्हायला पाहिजे महिन्याला. जर काम चांगलं केलं तर 50,000 ते लाखभर रुपयाच्या आसपास कमाई व्हायला पाहिजे
म्हणजे महिन्याला 50,000 ते 1 लाख रुपयापर्यंत कमाई होऊ शकते.
कमाई. हो, कमाईचा विषय कसं आहे, कामावरती डिपेंड आहे, पण सरासरी टक्केवारी काढली तर 30-40% प्रॉफिट आहे याच्यामध्ये.
म्हणजे आता सध्या तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये किती कमवता महिन्याला?
महिन्याला तर कामावरती पण डिपेंड आहे, काम किती होत आहे त्याच्यावर.
म्हणजे जसं काम असेल तसं.
हो हो, पण सरासरी 30-40% प्रॉफिट आहे काम करून.
साधारण तरी कंपनीचं बिझनेस मॉडेल कशा प्रकारचं आहे?
बिझनेस बेंच ही कंपनी देशामधील सध्या तरी एक नंबरची कंपनी आहे इंटिरियर डेकोरेशन. तामिळनाडूमध्ये करूर डिस्ट्रिक्टमध्ये ह्यांचं मेन ब्रँच, हेड ऑफिस, मार्केटिंगचा फुल सपोर्ट आहे. कंपनीचं विजन आहे की प्रत्येक घरामध्ये हे प्रोडक्ट पोहोचायला पाहिजे. मल्टीनॅशनल कंपनी आहे, पूर्ण ऑल इंडियामध्ये काम करते. त्यांचे 500 पेक्षा जास्त डीलर आहेत, 1000 पेक्षा जास्त कामगार आहेत त्यांच्या ऑफिस.
कोणते प्रोडक्ट आहेत तुमच्या कंपनीचे?
आपल्या कंपनीचं एक नंबरचं प्रोडक्ट हे पॉलिग्रॅनाइट शीट. ह्याचं 3 mm थिकनेस येतो, 4x8ची साईज येते. त्यानंतर हे वॉटरप्रूफ आहे, फायरप्रूफ आहे, डायरेक्ट वॉलला लागतंय, सिलिंगला लागतंय.
डायरेक्ट वॉलला.
हो
आता ज्या नवीन ठोकळ्याच्या भिंती निघाल्या त्याच्यावर पण लागतं का हे?
हो, आर्टिफिशियल ठोकळ्यावरती पण लागतंय. त्याच्यानंतर तुमचं RCC wall जे करतात भिंत, त्याच्यावरती पण लागतंय.
त्याच्यावर पण लागतं.
हो, तुमची प्लेन काही बी असू द्या, प्लेन वरती कशावर पण.
समजा एखादी मातीची भिंत असेल, मातीच्या भिंतीवर पण लावता येईल का हे?
हा हो, फक्त प्लेन पाहिजे, त्याची वॉरंटी आहे कंपनी.
वॉरंटी वगैरे काय? आणि माल कसा जातो डायरेक्ट, म्हणजे
माल डीलर टू कस्टमर जातो.
Dealer to customer.
हो, डीलर टू कस्टमर असल्यामुळं कस्टमरचा फायदा होतो ह्याच्यामध्ये. मधले कारागीर म्हणा किंवा दुकानदार म्हणा, ह्यांचं प्रॉफिट मार्जिन वरच्यावर उडतं, कस्टमरचा तेवढा फायदा होतो.
ह्याच्यामध्ये काय डाग वगैरे पडतात का? म्हणजे ह्याच्या
हे डाग जरी पडले तरी तुम्ही असे वल्ल्या कपड्यांनी जर असं लगेच वॉश करू शकता. हे वॉटरप्रूफ आहे, फायरप्रूफ आहे, 100% वॉटरप्रूफ फायरप्रूफ आहे.
लगेच निघून जातात डाग.
वॉश करायला एकदम इझी आहे. तुम्ही सुती कपडा असा फिरवला की लगेच क्लीन होते, कसले असू द्या.
कसले डाग असले तरी. मग हे लावल्यामुळं कस्टमरला म्हणजे पेंटिंग किती वर्षानंतर करावं लागणार?
पेंट करायची गरजच नाही साहेब, हे तुमचं डायरेक्ट वॉलवरती लागतंय. पुट्टीचा खर्च वाचेल, पेंटचा खर्च वाचेल. तुम्हाला पेंट केला तर किती त्रास आहे घरामध्ये, हे बघा वास येतो घरामध्ये, 8-8 दिवस नाही. त्याच्यानंतर डाग वगैरे उडतात.
हा
त्याच्यानंतर तुम्ही ते पुट्टी घिसाई करता त्यावेळेस त्याची सगळी धूळ घरामध्ये उडते.
हा, ओढते ना,
ह्या गोष्टीचा फार त्रास होतो लोकांना.
होतो ना
हो, तसं हे एकदम इझी टू इझी इन्स्टॉलेशन आहे. एक दिवसामध्ये एक रूम होऊन जाते.
एक दिवसामध्ये.
हो, एका दिवसामध्ये तुमची एक रूम होऊन जाते.
आणि कस्टमरला पाहिजे त्या कलरमध्ये पण घेता येत असेल ना?
हो हो हो, कंपनीचे 32 कलर आहेत सध्या आणि आणखी 20 त्यांनी डिझाईन लॉन्च केलेले आहेत,
32 20 डिझाईन आणखी, म्हणजे ते 32 आणि 20 म्हणजे जवळजवळ 52 कलर, म्हणजे बरंच बेनिफिट आहे ह्याचं कस्टमरला.
हो, 52. हो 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 हो. आणि हे लाईफ टाईम आहे. तुम्ही एकदा लावलं, ही कंपनी जर 20 वर्ष वॉरंटी देत असेल तर हे का 40 वर्ष चालणार नाही.
दुसरं कोणतं प्रोडक्ट आहे?
दुसरं प्रोडक्ट आहे आमचं त्याच्यानंतर हे बघ, हे WPC panel. हे साहेब एवढं हार्ड आहे, तुम्ही मार्केटमध्ये WPC panel घ्यायला गेले तर हे असं दोन बोटांनी तुटतं असं दाबलं तरी. तसं हे बघा, हे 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 WPC panel ह्याच्यावरती उभं राहिलं तरी काय होत नाही. हे बघा, हे बघा, हो, काय होत नाही त्याला.
म्हणजे उभं राहिला तरी काय होत नाही.
हे बघा, म्हणजे एवढं हार्ड आहे. तसं
आणि ह्याचा वापर कुठं कुठं होतो?
ह्याचा वापर सिलिंगला होतो, वॉलला होतो, टीव्ही युनिटसाठी होतो, काउंटरसाठी होतो, डेकोरेशनसाठी कुठे होतो.
हा, कुठेही होतो.
हो
एखाद्या ठिकाणी समजा टीव्ही युनिट वगैरे किंवा सिलिंगला लावायचं म्हणलं तर तिथं बी होतो.
हो हो हो, डेकोरेशनसाठी कुठेही होतो, फक्त प्लेन जागा पाहिजे त्याला बसायला.
आणि ह्याची लांबी आणि रुंदी किती?
ह्याची थिकनेस येतो 28 mm, ह्याची लांबी येते 9.5 फूटला लांब, 9.5 फूट, आणि रुंदीला येतं 8 इंच.
9.5 फूट लांब. ज्यावेळेस एखाद्या वॉलला किंवा एखाद्या टीव्ही युनिटला हे लावायचं म्हणल्यानंतर त्याचं लावण्याची जी पद्धत आहे त्याची जॉईन करण्याचं म्हणजे जॉईंट वगैरे दिसतात का त्याचे?
हा, हे इंटरलॉक सिस्टीम आहे याला, हे अशी इंटरलॉक सिस्टीम आहे. हे एकामध्ये एक गुत्त, हो, एकाला एक अटॅच होतं, एकात एक गुत्तच चालतं.
एका मध्ये अटॅच होतं म्हणजे ते इंटरलॉक होतं.
त्यामुळं इन्स्टॉलेशनसाठी फार सोपी पद्धत आहे. पहिलं तुम्ही एक फिट केलं की बाकीचं एखाद एक गुत्तच.
म्हणजे सोपं आहे लावण्यामध्ये पण.
हो हो हो, इन्स्टॉलेशन सोपी आहे एकदम.
आता सध्या मार्केटमध्ये इंटेरियर डिझाईन करण्याचे जे ऑप्शन आहेत कस्टमर समोर आणि त्याच्यामध्ये हे जे नवीन आलेलं डिझाईन करण्याचं ऑप्शन आहे ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
हा
म्हणजे लाकडी फर्निचर किंवा इतर जे डिझाईन करण्याचे साधन आहेत त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये हे
हा हा, ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा रेटमध्ये फार तफावत आहे.
रेटमध्ये
हो, तुमचं फर्निचरचा टीव्ही युनिट जर 80-90 हजारामध्ये होत असेल तर ह्याचा अगदी 30-35 ते 40 हजारामध्ये टीव्ही युनिट होतो.
30-35 हजारात
हो, फर्निचरपेक्षा जास्त लाईफ आहे ह्याला.
जास्त लाईफ आहे,
हो, वॉटरप्रूफ आहे, फायरप्रूफ आहे, इझी टू इन्स्टॉलेशन आहे. त्याच्यामुळं एकदम कस्टमरच्या आवाक्यातलं प्रोडक्ट आहे, परवडणारे प्रोडक्ट आहेत.
कस्टमरला परवडणारे प्रोडक्ट आहे,
फर्निचरच्या तुलनेत 50% स्वस्त आहे.
50% स्वस्त.
हो, 50 ते 60% स्वस्त.
आता तिसरं प्रोडक्ट कोणतं आहे आपल्या कंपनीचं?
ही जर्मन टेक्नॉलॉजीची वुडन फ्लोरिंग आहे. ह्याचा 8 mm थिकनेस आहे.
जर्मन टेक्नॉलॉजीची 8 mm.
हो, अशी लेंथ 6 इंच आहे आणि हाईट 4 फूट आहे.
ते इन्स्टॉलेशन करायचं म्हणलं ह्याला काय लॉकिंगची सिस्टम आहे का ह्याच्यामध्ये पण?
ह्याला इंटरलॉक सिस्टम येते साईडने. ह्या पाहिजे अशी खालून असा फोम वगैरे येतो रेडी.
मग ह्याचा वापर कुठे कुठे होतो?
ह्याचा वापर खाली फ्लोरिंगसाठी.
फक्त फ्लोरिंगसाठीच होतो,
हो हो हो. आणि ह्याची एक अशी खासियत आहे की ही जर्मन टेक्नॉलॉजी वुडन फ्लोरिंग असल्यामुळं ही चारही बाजू इंटरलॉक सिस्टीम आहे याला, चारही बाजू.
चारही बाजूने.
हो, चारही बाजू इंटरलॉक सिस्टीम येते याला.
म्हणजे किती एकदम जास्त प्रमाणात लावायचं म्हणलं तरी ते त्याचे जॉईंट वगैरे दिसणार नाहीत, म्हणजे
हो हो, हे लावल्यानंतर जॉईंटच दिसत नाही एकदम.
हा प्लेनच दिसतं. म्हणजे
हो, एकदम इंटरलॉक सिस्टीम असल्यामुळे हे खासियत एकात एक गुत्त असतं.
ह्याची खासियत काय आहे? म्हणजे
ह्याची खासियत अशी आहे सर, हे हिवाळीमध्ये थंडीमध्ये गार पडत नाही.
गार पडत नाही,
हो, आणि उन्हाळ्यामध्ये गरम पण पडत नाही, म्हणजे टेम्परेचर मेंटेन करता येईल.
मेंटेन करतं.
हो, आणि ह्याच्यावरती असं घसरून वगैरे पडत नाही. हे असं रफ फिनिश आहे, ह्याला मॅट फिनिश आहे.
मॅट फिनिश आहे.
हो, त्यामुळे घसरून वगैरे पडायचा काही चान्सेस
लावायचं म्हणल्यावर ह्याच्यामध्ये जास्त वेळ पण नसेल लागत ह्याला,
नाही. एक तासामध्ये एक रूम होऊन जाते.
एका तासामध्येच.
हो.
म्हणजे सध्या जे स्टाईल्सला वगैरे हा एक प्रकारचा ऑप्शन आलेला आहे
हो, जास्त ऑफिससाठी होती.
कमर्शियल ठिकाणी.
हो.
आता सर चौथं प्रोडक्ट कोणतं आहे आपल्या कंपनीचे?
चौथं प्रोडक्ट आपलं आहे आपलं वॉलपेपर. हे सगळे युरोपियन वॉलपेपर आहे. वल्ल्या कपड्यांनी वॉश करू शकता.
हे कुठं कुठं इन्स्टॉल करता येतं?
हे हो, हे सिलिंगला चालतंय, वॉलला चालतंय, कशावर फर्निचरवर पण चालतंय.
हा,
फक्त प्लेन जागा पाहिजे.
ह्याच्यामध्ये किती प्रकारचे डिझाईन आहे?
एवढं कॅटलॉग आहे.
म्हणजे ह्या सर्व डिझाईन कस्टमरला अवेलेबल असणार आहेत.
हो हो हो.
म्हणजे ह्याची लांबी आणि रुंदी किती येणार आहे?
ह्याचं 1.5 फुटाचा रोल, असा रोल येतो, 1.5 फूट रुंद येतो.
1.5 फूट रुंद.
हा, आणि असा 35 फूट लांब येतो.
लावायचं म्हणल्यावर कसं काय म्हणजे लागत असं चिटकवण्यासाठी त्याला काय हे असतं का?
कटिंग होतो ना
म्हणजे
त्याला, ते चिटकवण्यासाठी गम असतो.
एखाद्या भिंतीला कलर नाही केला तरी त्याच्यावर पण लावता येतंय म्हणजे वॉलपेपर.
हा, हो हो हो.
ह्याच्या खर्चाच्या बाबतीत काय सांगाल? म्हणजे ह्याचा खर्च किती खर्च येतो अशा प्रकारचा वॉलपेपर?
हे वॉलपेपरवरती अवलंबून आहे कुठल्या क्वालिटीचा वॉलपेपर आहे. तुम्ही अगदी बाजार लोकल घेतला तर 1800 रुपयाला येतो, पण असा तुम्ही कॅटलॉग मधला घेतला चांगला ब्रँडेड ते 2,000 ते 2,500 रुपयापर्यंत विथ इन्स्टॉलेशन सहित येतो.
With installation.
हो, त्याचं लाईफ तुमच्या वॉलवर.
पाचवं प्रोडक्ट कोणतं आहे?
हे असं WPC exterior panel.
WPC exterior panel.
हो हो, जे आउटडोअर चालतात, म्हणजे ऊन वारा पाऊस काही असू द्या त्याच्यामध्ये हे चालतं.
म्हणजे उन्हामध्ये पावसामध्ये ह्याला काही होत नाही.
हो, काही होत नाही. हे आउटडोअर आहे. ते कंपनी किंवा हॉटेल, व्यावसायिक ठिकाणी हे लावू शकता किंवा बंगल्याला पण लावू शकता.
म्हणजे बंगल्यांच्या ज्या साईडच्या ज्या भिंती वगैरे असतात अशा भिंतींना पण एक डिझाईनसाठी लावता येणार आहे.
हो हो, लावू शकता डेकोरेशनसाठी. हो,
म्हणजे पाण्यामध्ये भिजलं वगैरे पावसामध्ये काय होत नाही ह्याला,
काय नाही, काय नाही, वॉटरप्रूफ फायरप्रूफ दोन्ही पण आहे.
फायरप्रूफ पण आहे.
हो,
ह्याच्यामध्ये काय विशेष आहे? म्हणजे हे कोणत्या मटेरियल पासून बनवलेलं आहे? ह्याची लांबी रुंदी किती आहे सर?
ह्याची 8 इंच 8.5 इंच रुंद येतं, 9.5 फूट लांब येतं.
आणि ह्याची जे लावण्याची जी पद्धत आहे म्हणजे ह्याला पण लॉक सिस्टीम असेल ना?
हो, इंटरलॉक सिस्टीम आहे ह्याला पण. हे असं इंटरलॉक सिस्टम आहे.
हा, म्हणजे ज्या ज्या जागेवरती जॉईंट दिलाय तिथं दिसू शकत नाही जॉईंट.
हा, हे असं बसतं.
उभं आणि आडवं दोन्ही ठिकाणी इंटरलॉक सिस्टीम आहे.
हो हो.
सहावं प्रोडक्ट कोणतं आहे?
आपलं सहावं प्रोडक्ट आहे सोफिट पॅनल POP. तर हे पाय, हे असं वरती हे सिलिंग वरती लागते. हे वॉटरप्रूफ आहे, फायरप्रूफ आहे.
म्हणजे हे फक्त सिलिंग वरतीच लागतं,
हो, आणि हे मटेरियल एकदम फ्लेक्झिबल आहे.
फ्लेक्सिबल.
हो,
म्हणजे पाण्यामुळे वगैरे काय होत नाही ह्याला.
हो, वॉटरप्रूफ, फायरप्रूफ दोन्ही पण आहे. लाईफ टाईम आहे मटेरियल. ह्याची पण कलरला 15 वर्षाची वॉरंटी आहे.
ती लांबी आणि रुंदीच्या बाबतीत काय सांगाल सर?
ह्याची लांबी ती 10 फूट आणि रुंदी ती, ह्याची लांबी रुंदी ती 1 फूट बाय 9.5 फूट. ह्याच्यामध्ये तुम्ही TV unit वॉलला पण हो चालतंय हे. ह्याच्यामध्ये TV unit बनवू शकता, वॉल पण बनवू शकता, सिलिंगला पण चालतंय.
प्रोडक्ट कोणतं आहे सर?
हे आपलं 7 नंबरचं प्रोडक्ट आहे हे.
7 नंबरचं
हो, हे स्टोन कोटेड स्टील रुफिंग आहे.
Stone coated steel roofing
steel roofing, हो. हे थोडक्यात आपल्या भाषेमध्ये पत्रा.
पत्रा
हा, तर ह्याची खासियत अशी आहे सर की हे उन्हामध्ये गरम होत नाही.
उन्हामध्ये.
हो, उन्हामध्ये गरम होत नाही, पावसामध्ये आवाज येत नाही, साऊंड प्रूफ आहे, पावसाचा आवाज येत नाही ह्याच्यामध्ये. आणि ह्याची साईज 3 बाय 7 फूट येते.
3 बाय 7 फूट.
हो, ह्याच्यामध्ये 5 कलर येतात.
ह्याच्यामध्ये किती कलर आहेत? 5.
हो
म्हणजे आपला जे रेग्युलर आवाज येणारा पत्रा आहे त्याला हा एक ऑप्शन आलाय म्हणायचं.
हो, साऊंड प्रूफ आहे. तुमचा पाऊस आला तर पावसाचा आवाज येत नाही.
आणि ह्याची लाईफ वगैरे किती आहे?
त्याला कलरला 15 वर्षाची वॉरंटी आहे.
15 वर्षाची.
हा,
ह्याचं जे मटेरियल आहे हे कुठल्या ह्याचं आहे?
स्टील मध्ये आहे, ह्याला वरून स्टोन कोटेड स्टोनचा कोट आहे.
म्हणजे जे पत्रा आहे रेग्युलर मिळणारा त्याला एक ऑप्शन आला एक प्रकारचा, म्हणजे हे मार्केटमध्ये हे कुठं कुठं लावता येणार ते,
हा, हो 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 हो, घर बनवू शकता, म्हणजे नाही का तुमचं पत्र्याचं काम हे, पत्रा जिथं काम करतो तिथं हे काम करतो,
म्हणजे पत्र्याच्या ऐवजी हे वापरलं तर चालू शकतं. म्हणजे ह्याच्यामध्ये बी काही इंटरलॉक वगैरे सिस्टीम आहे का म्हणजे लावण्यासाठी?
चालतंय. हो हो, आहे ना. हे एखादी एक अशी परगुत्ते आणि मग त्याच्यावर स्क्रू मध्ये फिटिंग होते. हे अशी एखादी एक परगुत्ते. आता हे ही खाच ह्याच्यामध्ये गुंतणार, ही खाच ह्याच्यामध्ये गुंतणार आणि मग ह्याच्यावरती फिटिंग होणार अशी.
हा, स्क्रू मध्ये फिटिंग होणार.
हो हो.
मित्रांनो, आपल्यासोबत हे कर्जत शहरातील एक व्यावसायिक प्रवीण पखाले हे आहेत आणि बिझनेस बेंचचे ह्यांनी प्रोडक्ट लावलेले आहेत आपल्या हॉटेलमध्ये.
बिझनेस बेंच कंपनीचं जी पॉलिग्रानाईटचं शीट आहे, ही लावण्याचं कारण म्हणजे आमचे मित्र विजयकुमार पाटाडे हे नगर जिल्ह्याचे डिस्ट्रीब्युटर आहेत बिझनेस बेंच कंपनीचे. त्यांनी एक आम्हाला एक आयडिया दिली, तुम्ही एक करताय, तुम्हाला हॉटेल बनवायचं आहे, तर मी सांगतो त्या पद्धतीने एकदा करून बघा. ते एकदा करून पाहिल्यानंतर ना तुम्हाला समजेल की शोरूम झाल्यासारखे तुम्हाला फील येईल. जसा कलरनी फील येत नाही तसा यानी फील येईल. जर आपली कॅपॅसिटी नाही की मार्बल बसवायची, तर पॉलिग्रानाईट मार्फत आपण ती शायनिंग आणू शकतो त्या प्रकारे.
म्हणजे मार्बलचा लुक आलाय टोटल या पॉलिग्रेनाइट शीट मध्ये.
हा, टोटल टोटल मार्बलचा लुक आलेला आहे. आणि त्यात विशेष म्हणजे त्यांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे आम्ही बसवलं. बसवल्यानंतर ना येणारे कस्टमर त्यांची म्हणजे मला आतापर्यंत इतका रिव्ह्यू आला त्यांचा की विचारणार आम्ही की कुठे केलं, कसं केलं, काय केलं.
हम्म. हम्म. हम्म.
ते प्रत्येक गोष्ट यांना समजून सांगावं लागत होती लोकांना की कशा प्रकारे केलं, काय केलं, काय नाही, या सगळ्या गोष्टी सांगावं लागत.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचं टेन्शन कशामुळे राहिलं नाही की ही पॉलिग्रॅनाइट वॉटरप्रूफ आहे, फायरप्रूफ आहे.
हम्म. हम्म.
मग हे डाग वगैरे आता माझं हॉटेल असल्यामुळे पहिलं कलर द्यावा लागायचा सारखा, का तर हात पुसला डाग पडायचा, तो परत काय पुसता येत नसायचा.
हम्म.
तर याला तशी काहीच अडचण नाही. त्यामुळे 20 वर्ष मी बिनघोर झालो आहे, अशी शायनिंग राहणार 20 वर्ष, अशी कंपनीची वॉरंटी.
हम्म. हम्म. बरोबर. हा, 20 वर्ष हाय असंच राहणार.
याच्यामुळे मी खूप समाधानी आहे, कारण बरेच जण लोक येऊन म्हणतात की खूप छान केलं, दिसायला छान दिसतंय.
हम्म.
हे लोकांकडून चांगला प्रतिसाद भेटतोय मला. तेव्हा हे तुम्ही केलं, हा ह्या प्रकारचा लुक आलाय असा कुठंच नाही कर्जतमध्ये.
हम्म. बरोबर.
कर्जत शहरात जेवढे हॉटेल आहेत त्या हॉटेलचा कुठलाच लुक नाही असा, असं शायनिंग आलेलं आहे.
बरोबर. धन्यवाद आपण आपल्या दिलेल्या अभिप्रायाबद्दल आणि आपल्या व्यवसायासाठी आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. धन्यवाद सर, धन्यवाद.
अशा प्रकारे मित्रांनो, आपण महिन्याला 1 लाख रुपये कमवून देणाऱ्या व्यवसायाबद्दल थोडक्यात माहिती बघितली. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काय प्रश्न असेल तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांनाही ही महत्त्वपूर्ण माहिती उपयोगाची ठरू शकते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.